नमस्कार, आपण सर्वजण मला ओळखता. मी किरण ठाकूर, ज्योतिषी आणि वास्तुतज्ञ. आपल्या सगळ्यांना माहिती आहे ना की विष्णू भगवानना बनाना म्हणजे झाडा झाड जे आहे केळीचं हे अत्यंत आवडतं. आणि तुम्ही सत्यनारायण करत असेल, घरी कोणतीही पूजा असेल तर याचं फळसुद्धा पूजेत ठेवलं जातं. म्हणतात ना, विष्णू भगवानांना जे तुम्ही फळ वाहतात तेच तुम्हाला ते तुमच्या जीवनामध्ये देतात. मग बनाना, केळी हे आपल्याला काय सांगतं, म्हणजे अध्यात्मामध्ये केळीला, केळीच्या पानाला काय महत्त्व आहे, आज मी हे आपल्या सगळ्यांना सांगणार आहे. जर तुमच्या नात्यामध्ये खूप दुरावे आहेत, घरामध्ये तुम्हाला फॅमिलींचा सपोर्ट नाही मिळत, फ्रेंड सर्कलमध्ये नाही, तुमचा एकोपा नाही होत आहे सगळ्यांचा, अशा वेळेस आपल्या घरी ईस्ट म्हणजे मराठीत सांगते पूर्व दिशा, पूर्व दिशेला तुम्हाला बनाना हे बंचमध्ये ठेवायचे आहे. तसं आपली कशी पूर्ण फॅमिली असते तशा प्रकारे. आणि विष्णू भगवानांना काय म्हटलं जाते, पालनहर्ता. पालनहर्ता म्हणजे कोण असतात, सगळ्यांना. मग या सृष्टीवरती, भूतलावावरती आपले पालनहर्ता विष्णू भगवान आहे. जर तुमच्या ह्या प्रॉब्लेम्स असतील की नाते दुरावलेले आहे, अशा वेळेस तुम्ही बनाना बंचमध्ये तुमच्या घराच्या ईस्टवर ईस्टमध्ये ठेवणं सुरू करा. पण फक्त ठेवायचे नाही आहे, ते बनाना आपल्याला खायचे सुद्धा आहेत. तुम्ही तुमच्या ऑफिस टेबल असेल, स्वतःचं शॉप असेल, जर तुम्हाला लोकांचा पब्लिकली सपोर्ट खूप कमी आहे, अशा वेळेस बनाना ठेवणं सुरू करा. आणि जर गुरुवारच्या दिवशी ठेवत असेल, विष्णू भगवानांचा दिवस, तुमचा गुरु पण स्ट्रॉंग होईल. आणि एक सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला एक टीप देते, जर तुम्हाला वाटते की तुम्हाला मार्गदर्शन करते चांगले मिळत नाही, अशा वेळेस दर गुरुवारी दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये अकरा केळी दान करणं सुरू करा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतील. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.